गडहिंग्लज येथे विद्यार्थी वाचन आणि व्यक्तिमत्व विकास विषयावर एकदिवसीय कार्यशाळा. वाचनातून व्यक्तिमत्व घडतं, तज्ज्ञांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. शिवाजी विद्यापीठ, शिवराज महाविद्यालय आणि अग्रणी महाविद्यालयाचा संयुक्त उपक्रम.
गडहिंग्लज येथे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, शिवराज महाविद्यालय ग्रंथालय विभाग आणि यशवंतराव चव्हाण अग्रणी महाविद्यालय हलकर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी वाचन आणि व्यक्तिमत्व विकास या विषयावरील एकदिवसीय कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य एस एम कदम होते. प्रारंभी कार्यशाळेचे उद्घाटन शिवराज विद्यासंकुलाचे सचिव अनिलराव कुराडे यांच्या हस्ते झाले. यावेळी शिवराज विद्यासंकुलाच्या संचालिका बीनादेवी कुराडे आणि पर्यवेक्षक तानाजी चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते कुंडीतील रोपाला पाणी घालून कार्यशाळेचा प्रारंभ करण्यात आला. शिवराज महाविद्यालयाचे ग्रंथपाल संदीप कुराडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. उद्घाटन प्रसंगी अनिलराव कुराडे यांनी व्यक्तिमत्व विकासात वाचनाचे महत्त्व अधोरेखित करत सांगितले की वाचन हा ज्ञानाचा मुख्य घटक असून व्यक्तिमत्व वाचनातूनच समृद्ध होते. विद्यार्थ्यांनी व्यक्तिमत्व विकास आणि वाचन यांची सांगड घालून आपले आयुष्य घडवावे असे आवाहन त्यांनी केले. कार्यशाळेच्या प्रथम सत्रात पी डी पाटील यांनी व्यक्तिमत्व विकासासाठी वाचलेच पाहिजे या विषयावर मार्गदर्शन केले. वाचनातून प्रेरणादायी जीवन जगता येते. आजच्या विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात सतत बदल समजून घेण्यासाठी वाचन आवश्यक आहे असे त्यांनी सांगितले. विविध पुस्तकांचे संदर्भ देत थोर विचारवंतांच्या साहित्यामुळेच जीवन कसे समृद्ध होते यावर त्यांनी सविस्तर विवेचन केले. द्वितीय सत्रात आर पी हेंडगे विवेकी वाचनातून समृद्धीकडे या विषयावर मार्गदर्शन करत विवेकी वाचनातून व्यक्तिमत्व अधिक प्रभावी होते असे मत मांडले. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेत भरपूर वाचन करावे, चांगल्या पुस्तकांशिवाय प्रगल्भता येत नाही, तसेच ई बुक्स आणि विविध ॲप्सच्या माध्यमातून वाचनाच्या संधी कशा वाढवता येतील याबाबत त्यांनी माहिती दिली. यावेळी प्राचार्य एस एम कदम यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत पौर्णिमा कुराडे, ए एस आरबोळे, विजय मुसाई, आपासाहेब बुडके, ग्रंथपाल राजेंद्र सावेकर यांच्यासह अग्रणी महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगता समारंभात विजय मुसाई, वेदांती पालकर आणि अस्मिता सुतार यांनी मनोगत व्यक्त केले. अग्रणी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र वाटप करून कार्यशाळेची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रद्धा पाटील यांनी केले, तर आभार अग्रणी महाविद्यालयाचे समन्वयक अशोक मोरमारे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.